बाई आता मेल्या मुर्द्याचं रोजच आहे. आई बापाने सारं वाटोळं केलं मावर. ती आज राहतच नाही. मी आज त्याच्याजवळ त्याला सांगून देते, पाहून दे कोणी तरी देतील. आज त्याला म्हणा तुम्हाला पाच दिवस येतच नाहीच म्हणा तिकडे. मी आज मंदावहिनीच्या घरीच जाते, त्याची मजाच करते आज. रोज दारू पितो, रोज मग वाटोळं केलं माझ्या आई बापाने, रोज दारू पिऊन येतो. मंदीच्याच घरी जाते. मंदावहिनी, ओ मंदावहिनी, वहिनी दारू उघडा ना.
कोण आहे? कोण आहे? बकुळ वहिनी काय?
हा मीच हो भाऊजी.
बकुळ वहिनी आहे?
हा हाय भाऊजी.
ये. हा ये.
वहिनी कुठे गेल्या?
तुम्ही मध्ये तयार ना काय एवढं लय धांदरले दिसू राहिले तुम्ही. या मध्ये.
भाऊजी वहिनी नाही का हो घरी?
नाही, काय झालं? अ, झालं काय वहिनी?
अहो, माझा नवरा रोज मारतो मला, रोज मारतो.
रोज मारितो?
आज बी लय मारला आणलं. मेला दारू पिऊन येतो आणि नुसतं टोकीत राहतो.
तो अहो, त्या भाऊला किती वेळा सांगितलं का तुम्ही त्या शिरप्या संग जाऊ नका, दारू पिऊ नका.
माझ्या आई बापान लय वाटोळ केलं भाऊजी, मग काही चांगलं नाही झालं.
तुम्ही पहिले चौकशी केली नव्हती का? भाऊ बांधायला गावात कोण आयला?
कायच का हो? अहो त्याचे आई बाप म्हणतो ते तर बडीशेप सुद्धा खात नाही म्हणे.
लग्नाच्या आधी कोणी असं सांगत हो, तुम्ही भलते ऐकत बसले.
काही चांगलं नाही झालं भाऊजी.
आमसारख्याला विचारलं सांगितलं तर रात्रंदिवस तो. अहो, एका मित्राच्या लग्नात तर फार रेंदाडीत पडेल होता.
हा तुम्ही म्हणला रात्र कशी काढावं, एवढा हाणलाय बाप्पा, हिरीची पिवळी केली मला. लय हाणलं हो बा भाऊजी, लय हाणलं हो.
अब्बा बा बाबा, लयच वेळ आले हो.
म्हणलं आता रात्र कुठं काढावं म्हणून तुमच्या घरी आले. म्हणलं मंदा वहिनीकडे थांबन.
अहो पण मग आता काय आहे, ती नेमकी वाढदिवसाला गेली.
रात्री येईन ना पण.
काय माहिती आता येते की नाही. जर टाइम झाला ती म्हणे मी मुक्कामी थांबणार आहे मग.
बाई मी आता कुठं जाऊ एवढ्या रात्रीच?
कोणा म्हणजे आता तुम्ही इथं आलेच आहे ना तुम्ही?
अ, भाऊजी पण मग वहिनी घरी नाही कसं?
ना तर मी आहे ना घरी.
तुम्ही आहे भाऊजी, शेजार धर्म आहे, पण लय अवघड होईन हो रात्रीच. कसं काढू मी कुठं?
अवघड म्हणजे?
मग रात्र मी कुठं काढू बाई?
अहो तुम्ही जंगलात आहे का वहिनी? बकुळा वहिनी काय बोला आता तुम्ही?
अहो हा अहो भाऊजी, मानावर एवढा दारू पेल ना तुम्हाला पाहत पाहत येईल.
आता तुम्ही आलेच आहे ना, आता बिनधास्त राहा. ते आपल्याकडे संशय जाणार नाही, त्याला माहिती आहे जाणारच नाही म्हणून इथं. तुम्हाला माहिती आहे का, परवा दिवशी त्या नाईन्टीला पैसे मागितले होते ना, त्याला त्या दुकानापुढं दोन वाजून दिले.
कसं करू? हा
आमची लय भांडणं व्हायली.
हा का?
त्याची काय ताकद आहे आपल्या घरी यायची?
त्याला पैसे नका द्यायचो भाऊजी दारू प्यायला, लय दारू हा
नाही नाही, असे बेवड्याला त्यांचे असे बेवड्याचे अजिबात जवळ ठेवत नाही मी.
मला आता रात्र काढू द्या कशी तरी.
रडू नका ना तुम्ही. जेवण जेवण केलं का?
अहो काहीच नाही पोटाला, मी काहीच नाही खाल्लं. अहो मी माझ्यासारखी जर माझ्या जागी जर दुसरी कोणी असती ना त्याच्या डोंगरावर लाथ देऊन गेली असती.
मग मी खिचडी करेल, खाता का?
नाही नका भाऊजी, तुम्ही मला आसरा दिला असलं झालं माझ्यासाठी.
मग मग काय करता आता?
मला तुम्ही तुमच्या घरात फक्त रात्र काढू द्या, एक रात्र, सकाळी मी चालले जाईन कुठे बी.
हम्म. मला काय अडचण नाही, मी तर सांगू राहिलो तुम्हाला का तुम्ही जेवण नसेल केलं तर जेवण करा वहिनी.
नाही भाऊजी, तुम्ही बोलले तरी लय झालं.
बरं काय आज काय सोनं एवढं लगे घराच्या बाहेर काढूस तर आलं?
अहो काहीच नाही, फक्त मी चहा नाही दिला, चहा करून नाही दिला.
हम्म.
आणि ते म्हणे मला चहा कर, मी म्हटलं साखर संपली, त्याच्याहून भांडणं झाले.
हम्म. आणि मग
जे सगळ्या साखरे डबा घातला फेकूनच आणलं मला.
बापरे,
लय असं इथे बा कसं लागलं भाऊजी का हे किती लागलं बा.
तुमच्या ते जा हो,
आ असं रक्त बंबळ केलं, माझ्या कानातून रक्त येत होतं.
आणि तुमचे ते जावा भावा काहीच बोलत नाही का हो त्याला?
माझ्या जावा तसेच आहे, त्यांचं आणि त्याचं अजिबात जमत नाही.
आणि त्याचे आई बाप नुसते गंमत पाहते.
आई बापा वायले राहते ना,
पण मग मध्ये पडायला पाहिजे ना. आता एवढे लोकांचे लेख आणले करून, हा सोन्यासारखी बायको असे बेवड्याला देत तरी कस काय कोणी?
कोण नाही कोणाचं भाऊजी, कोण नाही, कोण नाही कोणाचं.
इथं ड्युटीवाल्याला बायका भेटाना आणि त्याला बायको इथं किंमत कळाना. कुशाल एवढी सोन्यासारखी बायको एवढ्या रात्री काढून दिली. मग आता काय करता, रडू नका.
तुमचे लय आभारी भाऊजी, तुमचे पाय धरा वाटू राहिले मला खरंच ना.
नाही नाही,
तुम्ही मला एवढ्या रात्रीचा आसरा दिला वहिनी घरी नसताना.
अहो ऐका ना वहिनी, असं थोडे म- मला काय अडचण नाही ना, राहायला काय अडचण नाही मला.
हा
मी कशाला तुम्हाला म्हणू काही.
पण मग तुम्ही आता घरात
आणि एवढ्या रात्री कुठं जासान बरं? जर मी म्हणलो मंदाबाई घरी नाही तर मग एवढ्या रात्री जाणार कुठं? कोणाच्या इथं जासान? लोक नाव ठेवते. आता एक आमचा दोस्त नव्हतो म्हणून तुम्ही आले डायरेक्ट. आणि मित्राच्या मित्रालाच काम येतं ना.
मला फक्त अहो भाऊजी, मला अशी काने कोपऱ्यात जागा दे, मी कुठं माय मुठभर हाडकं टाकीन, कुठं झोपन.
नाही नाही, तुम्ही एक काम करा ना, आता मला झोपायचंच होतं आता.
हा का?
बाबू
दहा वाजले भाऊजी,
दहा वाजले ना
दहा वाजून गेले पा. असं रात्री रात्री रोज रात्री तमाशा आहे आमच्या घरी, रोज रात्री तमाशा आहे, रोज काढून देतो.
रोज. आणि मग तुम्ही रोज काढून देतो काय?
काल मी काल शिरपेच्या घरी होते रातभर.
तुम्ही काही इकडे आले नाही नंतर? हे शिरप्याच्या तो बिन दहा रुपये त्याच्या घरी काय जायचं?
अहो भाऊजी काय सांगू, शिरपेच्या घरी गेले त्या रात्री तो दारू पियेल, त्यानं मला रातभर झोप नाही येऊन दिली. सारखं इकडून हात लाव, तिकडून बोट लाव, हात लाव. काय सांगू बाई, बायाच्या जीवाचा प्रकार.
नाही नाही, आपण नाही करीत बाबा तसं.
अहो तुमची गॅरंटी
तुम्ही आता कधी काढून दिलं बिंदास माझ्याकडे यायचं, मला काय माहिती,
काय खरं नाही बाई, बायांचं जीवन काही खरं नाही.
तुम्ही बिंदास यायचं.
घरी तसं दारी तसं लोक चांगले नाही पाहतो भाऊजी.
बरं आता काय करतो मी, मला बाहेर राहतो टाकीतो, कारण आता
हा तुमचं घर असून तुम्ही कोण बाहेर झोपता?
पण मग ना नका, बरोबर नाही वाटत.
लागलं तर मी मागच्या घरात झोपते भाऊजी, मी मागच्या घरात झोपते.
ऐका ना, माय बायको मंदी जर असते ना घरी तर मग आपण ते याच रूम मध्ये झोपलो असतो.
हं. हा
आता आपण दोघंच घरामध्ये, एक तर तुम्ही एवढ्या अशा घाबरलेल्या, तुमची अवस्था पाहून तर अवघडच वाटू राहिलं.
काही नाही, रात्र कशी जाईल मला कोणचं कळ. लय मारलं हो भाऊजी, लय मारलं.
मग आता काय करता तुम्ही, मी बाहेर झोपतो, तुम्ही बिनधास्त झोपा, लागत खिचडी करेल, तुम्ही खिचडी खाऊन झोपा.
मला खाऊ घाल नका भाऊजी, फक्त मला रात्र काढू द्या तुमच्या घरी.
अहो आपलंच घर समजा, असं काय करता तुम्ही?
माझ्या नवऱ्यानं
कोणाला मदत करणं म्हणजे काय गुन्हा आहे का?
माझ्या नवऱ्यानं जर पाहिलं ना मी रात्री तुमच्या घरी आहे.
बरं आपण एका गावातले, एका गल्लीतले, असं काय सम- समजत तुम्ही?
बरं लय उपकार होते ना भाऊजी. झोपू का मग मी इथं?
हा तुम्ही झोपा. हम्म?
हा
मी बाहेर आतरून टाकीतो.
चालेल. लय चांगले भाऊजी तुम्ही खरं.
हम्म, हे ब्लॅ हे ब्लँकेट घ्या.
तुमचे उपकार आहे ना, तुमचे उपकार मी आयुष्यभर नाही विसरणार भाऊजी.
बरोबर मी बाहेर जातो आता, मी बाहेर जातो आता.
भाऊजी तुमचे उपकार नाही विसरणार हो मी कधीच. हे काय चांगले देवाने.
झोपा बर का बिंदास.
हा भाऊजी. भाऊजी बर चालेल.
काय काय लागलं गेलं तर मला आवाज द्या. हम्म? घाबरू नका, तो नाही येणार इकडं, तुमचंच घर आहे.
नाही नाही.
हा आपलं घर समजून बिंदास झोपा.
हा भाऊजी हा चालेल चालेल.
हा घाबरू नका.
हा भाऊजी. चांगले लोक राहते बाई जगामध्ये. माझ्या नवऱ्याला तर काहीच अक्कल नाही. माझ्या नवऱ्याने मला कधी कोणतं सुख दिलंच नाही, सुख तर दिलंच नाही. पण कधी कोणाच्या घरी गेलं तर त्याच्यावर संशय घे, नुसता मार मार मारीत राहतो. माय बापान खरंच लय वाटोळ केलं मग. हे म्हणजेचा नवरा किती चांगला आहे बाई, दुसऱ्या बायाला आसरा देतो, बायकोला किती जीव लावितो. आज मी त्याच्या घरात आहे आणि तो बाहेर झोपला बिचारा, त्याचं घर असून. किती लोक चांगले राहते. मंदीचा नवरा खरंच लय चांगला आहे बाई. झोपते मी, जाऊ दे. माझ्या रात्र आजची काढते कशी तरी आणि सकाळी लवकर उठून जाते, नाही तर मी याला मुर्दा इथे येऊन मला मारीन किती.
त्याला किती दिवसाला हिच्या दारा पडून जाय, इकडं जाय, लग्नात लाईन मार, मित्र करून घेतला त्याला दारू बाजू तिच्या नवऱ्याला कधीच हातात नाही आली, कधीच भाव नाही दिला. आज बरे तावडी सापडली. आज म- बायको घरी नाही आणि ते आज बड्डे जाणार येणारच नाही ती. आज चांगला चान्सच मारून घेतो. लय भाव खात होती ना, पाहतच आता तिच्याकडं. शाळेला झोपली बरं का. आज चांगला चान्स मारून घेतो. मला भावच देत नव्हते ना. नको पहिलं झोप. आज आहे ना रात्रभर चान्स मारतो. लय भाव खात होते काय. हं? दर्शक बिन चान्स दिला नाही ना.
हा, लयच भारी आणि माल लयच भारी. छायला चान्स तर मारायचा, ते सुधारले लवकर येते. ते घाबरलेली नवऱ्याला म्हणून चान्सच मारून देणे.
बायको, भाऊजी तुम्ही तर बाहेर होते ना?
हा, ते काय झालं वहिनी माहिती आहे का?
हा
मी झोपलो मग कुत्र्यानं माहिती ना व ब्लँकेटच नेलं.
झोपा भाऊजी, पण थोडं लांब झोपा.
बरोबर. छायला रात्रभर जागे पण काही जमूनच देईना. कसा चान्स मारा काय माहिती.
भाऊजी हे असं कुठं राहतं का? हं?
काय झालं?
अहो मी माझ्या नवऱ्याच्या धाकाने इथं आले.
हं.
हं? तुम्ही इथं बी झोपू देईना, म्हणजे बायाचं आयुष्य असंच आहे का सगळं?
काय सांगतो वहिनी,
हा
मनाच नाही आवरण हो तुम्हाला पाहून एवढं सौंदर्यवान बहीण पाहिलीच नाही.
अबा भाऊजी, तुम्हाला माहिती ना मला असं आवडत नाही म्हणून.
पाय का ना, ये रे नवरा दारुड्याचा ना तुमचा.
हात तिकडे घ्या.
हं?
हा मग
ये रे काही कामाचा नाही. माझ्यासोबत राहा ना तुम्ही.
नाही हो भाऊजी, असं कसं होईल? मला नवरा आहे, मला पोर आहे.
ऐक ऐक ऐका ना, ऐका, घाबरू नका, जवळ आहे, शांततेत.
नाही हो भाऊजी, नाही.
मी लय जीव लाईन ना तुम्हाला.
नका भाऊजी, मला नाही आवडत हे असं काही.
अहो ऐका, पुरा तुम्ही प्रपंच त्या दारुड्या संघातला, तुमचे काही हाऊस झाली का?
नाही झाली पण नको, मला माझाच नवरा आवडतो भाऊजी.
अहो मी हाऊस करीन तुमची, जसं म्हणलं तसं.
मला माझ
फक्त आपल्या दोघात असं समजा तुम्ही मै दुसरी बायकोच.
भाऊजी मी तुम्हाला सांगते, मला माझा नवरा लय आवडतो. मला जर असं काही कुठं कुठाने करायचं असते ना, मी त्याच्याजवळ राहिलेच नसते.
हं. तुम्ही ऐका, तुम्हाला लय जीव लाईन, जसं म्हणलं तसं करीन मी, काहीच अडचण नाही.
हा
तुम्ही जसं म्हणसाल तसं करीन मी.
नाही हो भाऊजी, जर कोणाला माहिती झालं ना तुमची बायको आहे, तुमचा परपंच वाऱ्यावर जाईल पा.
हा, अहो ऐका, तुम्ही दारुड्याची आहे ना, सारं प्रपंच व्हायला घातलं, मी लय जीव लाईन तुम्हाला.
भाऊजी ऐका ना भाऊजी, कोणाला माहित झालं मग?
ऐका ना. हं? नाही व्हायचं, तुम्ही बी नका सांगू, मी नाही. आपलं दोघात आहे ना, तुम्हाला मी मरेपर्यंत साथ देईन.
भाऊजी माझा नवरा दारू पितो, मला कोणतंच सुख नाही.
मी सारं सुख देईन, टेन्शन घेऊ नका. हं?
भाऊजी मला मरेपर्यंत साथ द्याशाल ना?
मी तुम्ही जरी रात्री आले पण बळजबरीने पण आहे ना, मनात नाही आवरण हो.
हं? हं.
आणि आजच नाही ना, मी तुमचं जसं लग्न झालं तसं तुमच्या लाईन मारतो. पण पण हिंमतच नाही झाली ना.
बोलायचं ना मग तुम्ही असं. मला मरेपर्यंत साथ द्याशाल ना भाऊजी?
आणि मग नाही नाही, अधुरं प्रेम नाही करत मी.
का बरं? मग कसं होईल, नवरा सुटन आणि तुम्ही पण असं म्हणलं.
नाही नाही, तसं नाही, तो सोडला चालन पण मी नाही सोडायचो.
Thank खरंच ना भाऊजी?
तुम्ही सोडून द्या त्याला. हा.
चालेल.
हं.